रोड येथील यशस्वीनगर हायलँड सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने आयोजित नवरात्र उत्सवाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट दिली. भाजपचे ब्रह्मांड मंडळ अध्यक्ष निलेश पाटील यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम यशस्वी झाला. उत्सवात उपस्थितांनी देवीचे दर्शन घेतले आणि विविध पूजा अर्चना केली. या प्रसंगी कुणाल वोरा आणि आशा वोरानी यांनी त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह देवीची आराधना केली व आरतीचा लाभ घेतला. यावेळी सोमनाथ मंदिराचा देखावा होता, त्याच्याबरोबरच देवीची मूर्ती अतिशय सुंदर होती. निलेश पाटील हे नेहमीच समाजकार्य करत असतात. निलेश पाटील यांनी देवीची आरती समतोल फाउंडेशनच्या निराधार मुलांच्या हातून त्यांना सन्मान देऊन केली. हा उत्सव स्थानिक समाजात धार्मिक आणि सांस्कृतिक एकात्मता वाढविणारा ठरला असून उपस्थितांनी उत्साहपूर्वक विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घेतला.
गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
नवरात्र उत्सव जरी पहिला असला तरी कालच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी देखील आपल्या मंडळाला भेट दिलेली आहे. आणि या मंडळाच्या वतीने काल जेव्हा मुख्यमंत्री साहेब आज आपल्या द- देवीच्या दर्शनासाठी आले होते आणि महाराष्ट्रामध्ये जी पूर परिस्थिती निर्माण झाली होती, या पूर परिस्थितीमध्ये आमच्या मंडळाकडून या विभागातून हातभार मुख्यमंत्री सहायता निधीला लागावा याच्यासाठी जवळपास पाच लाखाची अ, मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये मदत आपल्याकडनं करण्यात आलेली आहे या ठाणे विभागाकडून. त्याच्यामध्ये आमच्या मंडळाकडून एक लाख रुपयाची मदत मी वैयक्तिकरित्या केलेली आहे. तसेच आज समतोल फाउंडेशनच्या वतीने जे निराधार मुलांना आज जी संस्था शिक्षणापासून त्यांची राहण्यापासून सगळीची व्यवस्था करते, याचे अध्यक्ष माननीय आपले सर्वांचे परिचित असलेले आमदार संजयजी केळकर साहेब आहेत. तसेच याचे सचिव माननीय आमचे मित्र विजय जाधव सर आहेत व त्यांचा पूर्ण जो स- आज शिक्षक वर्ग आहे, त्यांचे कर्मचारी आहेत, यांचं आज जर पाहायला गेलो तर जवळपास वीस ते पंचवीस विद्यार्थी हे दरवर्षी घडवत असतात. आणि या विद्यार्थ्यांना आज चाललेल्या जीवनामध्ये आवश्यक असलेल्या सगळ्या वस्तू असतील, त्यांचं शिक्षण असेल व त्यांना पुढे या जगतामध्ये कसं जगायचं आणि कसं शिक्षण घेऊन पुढे जायचं हे खूप चांगलं उपक्रम ते करतात. या मुलांना कुठे कमी नको वाटावं की आम्ही कुठे जात नाही, आम्ही कुठे सामाजिक कार्यामध्ये कुठे सहभागी होत नाही, धार्मिक कार्यामध्ये कुठे सहभागी होत नाही. म्हणून आज आम्ही त्यांच्या हस्ते आज आपली जी माता विराजमान झालेली आहे त्यांची आरती देखील आम्ही त्यांच्याकडनं ठेवण्यात आलेली होती व त्यांना छोटेखानी आम्ही त्यांचा एक सत्कार देखील केलेला आहे. आमच्याकडनं एक छोटीशी फक्त त्यांना भेट दिलेली आहे, परंतु समतोल फाउंडेशन जो काय कार्य करतोय या कार्याला मानावं तेवढं कमी आहे. आज माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून एक विनंती आहे की आज या एका मुलाचा जवळपास महिन्याचा खर्च पाच हजार रुपये, वर्षाचा पन्नास हजार रुपये खर्च येतोय. अशी वीस ते पंचवीस विद्यार्थी हे संस्था आज मोठ्या प्रमाणात हे पुढे कार्य नेत आहे. आपण देखील त्याला हातभार लावू शकतो आणि आपण देखील तो हातभार लावावा अशी विनंती करतो. तसेच आज या देवीच्या मंडपामध्ये आमच्या बाळकुम ग्रामस्थ महिला विठ्ठल रुक्माई मंदिर मंदिराकडून हरिपाठ देखील करण्यात आलेला आहे. दररोज जर आपण पाहिला तर विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रम आमच्या या मंडळाकडनं राबवण्यात येत आहे. आज जरी पहिला वर्ष असला तरी ठाण्यामध्ये सर्वात चांगलं देवीचं स्थान म्हणून यशस्वीनगर हायलँड उत्सव मंडळाकडे पाहिलं जातो आणि हाच टेम्पो आम्ही पुढच्या वर्षी देखील असंच टिकवून राहू आणि आमच्या या संस्थेच्या माध्यमातून फक्त नवरात्र उत्सव न करता विविध सांस्कृतिक धार्मिक कार्यक्रम देखील आम्ही करत राहू ही ग्वाही आपल्याला देतो. आज नवमीच्या दिवशी जर पाहिलं तर आज बघा अखंड हा सभामंडप भरला होता आरतीच्या वेळेस. असंच प्रेम या सगळ्या स्थानिक रहिवाशांकडनं आम्हाला भेटतोय आणि आम्ही ते त्यांचे किती आभार मानावे हे कमीच आहे.
शेवटचा प्रश्न, उद्या देवीचं विसर्जन.
तर ती पूर परिस्थितीमध्ये जे आपले नागरिक तिथे अडकून राहिलेले आहेत त्यांना दिलासा मिळावा आणि आज त्यांचा जो कष्ट आहे तो कुठेतरी कमी व्हावा आणि देवीच्या चरणी आम्ही हीच प्रार्थना करतो की महाराष्ट्राला सुफलाम सुजलाम आणि व्यवस्थितरित्या महाराष्ट्र पुढे जावा. तसेच आज आम्ही जे दहा दिवस, आज नववा दिवस असला तरी उद्या दशमीला आमचं विसर्जन होतोय. आम्ही विसर्जनाचं नाव जरी ऐकलं तरी आमच्या घरातनं आमची माता आज आम्हाला निरोप द्यायचा आहे तिला, तर आमचं हृदय जड होतोय. या जड हृदयामध्येच आम्हाला तिला निरोप द्यायचा आहे, पण तो निरोप आम्ही का देतोय तर पुढच्या वर्षी तिला येण्यासाठी निरोप देतोय. माझ्या सर्व या भक्तांना आणि रहिवाशांना विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या मिरवणूक सोहळ्यामध्ये उपस्थित राहावे आणि जसं नऊ दिवस आपण कार्यक्रमाची शोभा वाढवले तशी मिरवणुकीची शोभा देखील आपण वाढवावी. धन्यवाद.